खन जोडीत येत कोणाला बी. ते तिकडे संदीप भया धसांना बप्पाचा तर कासराच हातात नाही. हा. काय त्याला तो कना कण चालून द्यायचं. खरंच दादाचं कौतुक करावं लागेल ना. मी तुम्हाला माहिती आहे ना, आपण मोगम स्तुती करत नसतो, आपला कचका माहिती आहे तुम्हाला. अरे ह्या वयात माणूस आपल्यासाठी लोक अंगावरती घेतोय, सगळ्यांनी जाण ठेवली पाहिजे. हा. आणि दादा आहेत ना, आम्ही तुम्हाला काय करायचं, आम्ही आहेत, होंडा काय व्हायचं. हा. उलशी काही बोललं की लगेच पोट दुखत त्यांचं. उलशी काही बोललं, खरं बोलले, वयानं मोठे आहेत, बोलून द्या ना, काय फरक पडतो का? वयानं मोठा माणूस आहे, वयस्कर आहे, थोडं बोललं ऐकून घ्या, दमच नाही. ते काय कोण म्हणले, पदाचं काहीतरी म्हणले वाटतं, मंत्रीपद देऊ नका का काहीतरी असं म्हणले. अरे असे धेंडळी लागली त्यांना, दमच निघाना. अरे काहीतरी अनुभवातून बोलले असते.